आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालार्थ प्रणालीमध्ये थकीत वेतन देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी शिक्षण विभागाचा महत्त्वाचा परिपत्रक जाहीर झालेला आहे. 20 नोव्हेंबर 2025, 19 नोव्हेंबर 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. कोर्टाचा निर्णय, GR परिपत्रकाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. पाहूया सविस्तर. समोर परिपत्रकसुद्धा पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालक प्राथमिक तसेच माध्यमिक उच्च माध्यमिक सन 2025-26 वर्षातील सर्व थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये अनिवार्यपणे ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. हा निर्णय शासन निर्णय दिनांक 15/7/2017 तरतुदीनुसार असून आगामी आर्थिक वर्षात थकीत देयकाची तरतूद सुयोग्यरित्या उपलब्ध करून देण्यासाठी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना कठोर मुदत निश्चित करून निर्देश जारी करण्यात आले आहेत. थकीत वेतन देयके सादर करण्यासाठी शाळा शिक्षणाधिकारी आणि विभागीय उपसंचालकांना स्पष्ट सूचना. परिपत्रकानुसार थकीत देयकांच्या बाबतीत खालील प्रमुख स्तरावर कार्यवाही केली जाणार आहे. मुख्याध्यापक DDO 1 स्तरावर जबाबदाऱ्या शाळेतील सर्व प्रलंबित वेतन, वेतन फरक, न्यायालयीन थकीत देयके शालार्थ पोर्टलवर योग्य तपासणी करून सादर करणे अनिवार्य. सर्व आवश्यक कागदपत्राची स्कॅन करून अपलोड करणे बंधनकारक. सन 2024-25 मधील पण कोषागारात न गेलेली देयके पुनश्च ऑनलाईन सादर करावी. 31 डिसेंबर 2026 ही अंतिम मुदत आहे. परिपत्रकावर चुकीने 25 झालेला आहे, परंतु 31 डिसेंबर 2026 ही अंतिम मुदत आहे. शिक्षणाधिकारी अधीक्षक वेतन पथक DDO स्तरावर जबाबदाऱ्या शाळाकडून प्राप्त ऑनलाईन प्रस्तावाची नियमानुसार तपासणी करून ती विभागीय उपसंचालकाकडे पाठवणे. आवश्यक कागदपत्रामध्ये मान्यता आदेश, वेतन निश्चिती आदेश, संयुक्त स्वाक्षरीचे विवरणपत्र, थकीत देयकांचा फरक तपशील इत्यादी जोडणे आवश्यक आहे. 31 जानेवारी 2025 चुकून झालेले 2026 ही अंतिम मुदत आहे. मागील वर्षी आढळलेल्या त्रुटी टाळण्यासाठी यावर्षी प्रत्येक देयकाची सखोल तपासणी करण्याचे निर्देश विभागीय शिक्षण संचालक DDO 3 स्तरावर जबाबदार शिक्षणाधिकारी वेतन पथक यांच्याकडून प्राप्त ऑनलाईन देयकाची पडताळणी करून ती संचालकाकडून अंतिम मंजुरीसाठी पाठवणे. 6 वर्षापेक्षा अधिक कालावधीच्या देयकासाठी विवरणपत्र 3 सोबत हार्ड कॉपी सादर करणे बंधनकारक. अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2025 चुकीन झालेला आहे परिपत्रकामध्ये, ती 26 आहे. 2026 ही अंतिम मुदत आहे.
शिक्षण संचालक स्तरावरील अंतिम मंजुरी. शासन निर्णय 15/7/2017नुसार सर्व विभागीय पूर्ण झाल्यानंतर ऑनलाईन प्रशासकीय मंजुरी देण्यात येईल. मंजुरीनंतर लेखा शीर्षकाने निधी उपलब्धतेनुसार पुरवणी मागणी, पुनर्विनियोजन व सुधारित अंदाजाद्वारे निधी प्रस्तावित केला जाईल. मंजूर दाव्यासाठी स्वतंत्र निधी वितरण आदेश जारी केला जाईल. थकीत देयकांच्या प्रकारानुसार आवश्यक कागदपत्रांची सविस्तर सूची. उदाहरण: पदोन्नती शिक्षणाधिकारी आदेश, लेखाधिकारी पडताळणी, वेतनवाढ, वरिष्ठ वेतन श्रेणी मान्यता आदेश, वेतन निश्चिती प्रत, निवड श्रेणी मुख्याध्यापक आदेश, लेखाधिकारी पडताळणी, न्यायालयीन प्रकरणे निकालाची प्रत, प्रतिज्ञा प्रत, घटनाक्रम, सहावा व सातवा वेतन आयोग फरक, निलंबन बडतर्फे कालावधीतील वेतन फरक, महागाई भत्ता फरक. सर्व प्रकरणासाठी मुख्याध्यापकाचे हमीपत्र आणि संयुक्त स्वाक्षरीने विवरणपत्र बंधनकारक. अंतिम कालमर्यादा न चुकविण्याचे काटेकोर निर्देश. परिपत्रकात स्पष्ट नमूद केले आहे की सर्व DDO स्तरांनी त्यांच्या अंतिम तारखेच्या वाट न पाहता प्रस्ताव प्राप्त होताच त्वरित पुढे पाठवावे. विलंब झाल्यास संपूर्ण जबाबदारी संबंधित अधिकाऱ्याची असेल. तांत्रिक अडचण तात्काळ सोडवण्याचे महाआयटीला निर्देश. शालार्थ प्रणालीमध्ये 2025साठी थकीत देयकाचा स्वतंत्र टॅब उपलब्ध करून देण्याचे आदेश महाआयटीला. प्रस्ताव सादर करण्यादरम्यान उद्भवणाऱ्या अडचणी तातडीने दूर करण्यास सांगितले. यामुळे काय होणार? गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वेतन देयके आता सुसंगत पद्धतीने निकाली निघण्यास मदत होईल. शाळा शिक्षणाधिकारी आणि संचालनालय ह्या सर्व स्तरावरील जबाबदाऱ्या स्पष्ट, निधी प्रस्ताव व वितरण प्रक्रिया वेगवान होण्यास मदत होणार. नियमित वेतनाच्या तरतुदीवर परिणाम न होता थकीत देयके नियोजनबद्ध पद्धतीने अदा करता येणार. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 19/11/2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. या परिपत्रकाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अंतिम मुदतीच्या तारखा 10/2/2025 नसून 26 आहे असं चुकलेलं आहे असं परिपत्रकानुसार वाटते, कारण की परिपत्रक 19/11/2025चे आहे. 10/2/2026 असे पाहिजे होते. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.